छत्रपती राजर्षी शाहू छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त सर्वात प्रथम सगळ्यांना शुभेच्छा. पण राजा शाहू महाराजांनी जे सामाजिक न्यायासाठी झटलेले आहे, त्या सामाजिक न्यायाची आज गरज संपली का? आज ते सामाजिक न्याय सर्व महाराष्ट्राला, सर्व देशाला मिळालं का? आज संविधान लागू होऊनही लोक वंचित राहिलेत का? तर प्रश्न आहे की दुःखद बाब आहे की आहे. आजही सामाजिक न्यायाची गरज इथं राबवण्याची गरज आहे. आजही राजा शाहू महाराजांच्या कामाची, कर्तृत्वाची गरज आहे, कारण आजही आपले ग्राम ग्रामीण दुरवस्था आहे. आजही शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहेत, शेतमजुरांची उपासमार आहे. आज त्यांच्या लेकरांना शिक्षणाची संधी नाही, जे शिक्षण आहे त्याला दर्जा नाही, शिक्षण घेतलं तरी नोकऱ्या नाहीत, नोकऱ्या नाही, रोजगार नाही, स्वयंरोजगार नाहीत, कोणत्या सुविधा नाही आहेत. बेरोजगारांची टोळी उभी राहत आहे आणि त्यांच्यावर धर्मांधतेचा, जातीवादाचा प्रयोग करून त्यांना हिंसक बनवण्यात येतोय. आपला राष्ट्र हा महासत्ता झाला असता संख्याबळावर, ते होत नाही आहे, कारण सामाजिक न्यायाची जोड देण्यामध्ये सरकार कमी पडत आहेत. आणि याचा आज आपल्याला शाहू महाराजांच्या, महात्मा फुलेंच्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांच्या माध्यमातून एक परिवर्तनाची, एक क्रांतीची गरज आहे. हा संदेश आज आपल्याला दिला पाहिजे, घेतला पाहिजे.
ठीक आहे.